अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिराच्या निर्माणाचा वर्षपूर्तीनिमित्त नंदुरबार येथे श्रीराम विजय महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात आली आहे सप्ताहभर धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल असल्यामुळे भाविकांमध्ये उत्साह संचारलेला आहे नंदुरबार शहरातील शहादा प्रकाशा बायपास रस्त्यावरील कटारिया मॉलच्या समोरील बारा एकरच्या मैदानात श्री श्री एकशे आठ श्री महंत परमपूज्य संत श्री तारा दास मार्गदर्शनाखाली दिनांक पंधरा जानेवारी ते बावीस जानेवारीपर्यंत श्रीराम विजय महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे कार्यक्रमाची जयत तयारी करण्यात येत आहे या ठिकाणी यज्ञाचे देखील आयोजन करण्यात आले असून त्यासाठी कुटिया उभारण्यात आली आहे भव्य सभा मंडपाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे शनिवारी कार्यक्रम स्थळाची पाहणी श्री, श्री एकशे आठ श्री महंत परमपूज्य संत श्री तारादासजी बापू यांनी केली यावेळी डॉक्टर स्वप्नील महाजन डॉक्टर गौरव तांबोडी रवी सोनी छोटू महेश्वरी दिलीप पटेल संजय पटेल यांच्यासह भक्त परिवार उपस्थित होते कार्यक्रम आयोजक श्रीराम सेवा समिती व जय सियाराम भक्त परिवाराचे सर्व भाविक कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्न करीत आहेत जय सियाराम सर्व भक्तांना कळवण्यात येते की पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ते बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत श्रीराम विजय महोत्सव या कार्यक्रमाचे आयोजन कटारिया मॉल समोर शहादा रोड येथे चालू आहे कार्यक्रमाची जय्यत तयारी सर्व भक्त खूप जोरात करत आहे तरी सर्व भक्तांनी पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मोठा मारुतीपासून जी शोभायात्रा सुरू होणार आहे जिची समाप्ती शा शहादा रोड कटारिया मॉल्सवर होणार आहे याचा याचा लाभ घ्यावा जास्तीत जास्त मोठ्या संख्येने सर्व भाविकांनी उपस्थित राहावे तसेच पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून रोज नित्यनियमाने सकाळी यज्ञ दुपारी दुपारी कथा सायंकाळ सकाळ सायंकाळ मो मोठा महाप्रसाद आणि रात्री भजन संडेचा कार्यक्रम होणार आहे सगळ्यांनी या पूर्ण संपूर्ण कार्यक्रमाचा सात दिवस मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा हे सगळं भाविकांना नम्र विनंती दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस ते बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान शा शहादा रोड कटारिया मॉलसमोर येथे होणाऱ्या श्रीराम विजय महोत्सव या कार्यक्रमासाठी जय्यत तयारी ही सुरू असून परमपूजनीय तारादाजी बापूजी यांच्या शुभ आशीर्वादाने होणाऱ्या कार्यक्रमासाठी सर्व भक्तगण आणि श्रीराम भक्तांनी आवर्जून उपस्थित राहावे तसेच सकाळी सुरू होणाऱ्या महा महायज्ञ दुपारी होणाऱ्या कथा तसेच रात्री होणाऱ्या भजन संध्यासाठीही सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे आम्ही सर्व भक्तगण आपल्या आतुरतेने वाट बघत आहोत जय सिया राम पंद्रह जनवरी 2025 से दो बाईस जनवरी 2025 तक का श्री राम विजय महोत्सव का शुभ प्रभु श्री राम का अयोध्या में एक साल पूरा होने जा रहा है उस निमित्त ये कार्यक्रम यहाँ तारादास बापू जी ने आ, रखा है श्री राम विजय महोत्सव करके कार्यक्रम है सभी भक्त परिवार से आ, प्रार्थना निवेदन है कि इस कार्य का ज़्यादा से ज़्यादा लाभ सब राम भक्त लें पंद्रह तारीख को पंद्रह जनवरी दो हज़ार पच्चीस को शोभा यात्रा है ज़्यादा से ज़्यादा संख्या में भक्त परिवार उपस्थित रहे पंद्रह तारीख को सुबह नौ बजे मोठा मारुति से शोभा यात्रा की शुरुआत होगी और प्रकाशा रोड कटारिया मॉल के बिल्कुल सामने कथा स्थल श्री राम तीर्थ पे शोभा यात्रा की समाप्ति होगी आगे के कार्यक्रम जैसे हवन यज्ञ वगैरह कथा और भजन संध्या के कार्यक्रम भंडारा महाप्रसादी का लाभ सभी लें जय सिया राम